नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुंबईतून ठाकरेंसाठी एक महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मुंबईत ठाकरे बंधूंची ताकद वाढली आहे. या संघटनेचा ठाकरे बंधूंना जाहीर पाठिंबा आहे. मित्रांनो, नेमकं घडले काय, सविस्तर बातमी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून मतदान अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपले आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभेनंतर समीकरणाने वेगळीच कलाटणी मिळाल्याचं चित्र आहे. Raj Thackeray आणि Uddav Thackeray यांच्या ऐतिहासिक सभेनंतर मुंबईत जबरदस्त वातावरण निर्मिती झाली आहे. या सभेनंतर भाजपकडून ठाकरे बंधूंवर जोरदार टीकेची झोड उडवण्यात आली असतानाच आता मराठा मोर्चाने थेट ठाकरे बंधूंना जाहीर पाठिंबा केल्यामुळे राजकीय चर्चांना नवा आयाम मिळाला आहे. महापालिका निवडणुकीसाठी मुंबईतील मराठा बांधव ठाकरे बंधूंना मतदान करण्याचं आवाहन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आंदोलकाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पोस्टद्वारे हे आवाहन केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मराठा मोर्चाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या पोस्टरमध्ये मुंबई ही ठाकरे यांच्याच हातात शोभून दिसणार असा ठळक संदेश देण्यात आला आहे. या पोस्टरद्वारे मराठा समाजाचा ठाकरे बंधूंना उघड पाठिंबा असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालं आहे. मनोज जरांगे यांच्या आवाहनानंतर मराठा मोर्चाने मुंबईत ठाकरे बंधूंना पाठिंबा दिल्याचं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मराठा समाजाची भूमिका निर्णायक ठरणार आहे का, याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलं आहे. ठाकरे बंधूंच्या सभेनंतर आधीच तापलेल्या वातावरणात मराठा मोर्चांच्या या भूमिकेमुळे मुंबईच्या राजकारणात मोठा ट्विस्ट निर्माण झाला असून याचा थेट परिणाम मतदानावर होण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा आंदोलकांनी या ठाकरे बंधूंना समर्थन दिल्यामुळे ठाकरेंची ताकद मुंबईत खरोखरच वाढणार का आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकावर होईल का आणि यात ठाकरे बंधूंचा विजय होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.